श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज नवीन वर्ष. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मग आज आहे बघा गुरुवार. मग बघा, आज आपल्याला आजपासून एक संकल्प करायचा आहे की मी स्वामींची ही सेवा करणारच म्हणून. मग आपण त्याचबद्दल आज जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता आज आहे गुरुवार, आपल्या गुरूंचा वार. मग आता आपल्याला समजा सात दिवस जर समजा नित्यसेवा किंवा स्वामी चरित्रातील समजा तीन अध्याय वाचणं होत नसेल तर आपण एवढा तर संकल्प आणि ही सेवा उत्तम बघा. कारण की आपण घरामध्ये काही अडचणी असतील, समजा मांसाहार करत असतील तर कोणतीच अडचण येणार नाही. आपण गुरुवारीच एकाच बैठकीत श्री स्वामी चरित्र सारामृत हा एक पाठ करायचा एकाच बैठकीत, असा संकल्प करा. किंवा मग बघा आता प्रत्येकाच्या आपापले समजा हे बघा आपण संसारिक, मग आपल्याला आपले संसार करत सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. मग आता दररोज जर समजा अकरा माळी जप करणं होत नसेल तर आपण गुरुवारी तर नक्कीच करू शकतो आणि करायलाच पाहिजे. कारण की बघा आपण गुरूंची सेवा करतो, करायलाच पाहिजे. आणि आपल्यावर तर येणारं कोणतंही संकट असू द्या, ते गुरु येऊच देत नाही. गुरु त्या संकटाचं आपल्याकडं येण्याच्या अगोदरच बाहेरची बाहेरच त्याचं निवारण करतात असं म्हटलं तरी देखील चालेल बघा. म्हणजे आपण ही सेवा केली तर आपल्या भोवती एक संरक्षण असं एक कवच तयार होतं. म्हणून आपण संकल्प तर करायलाच पाहिजे. बरं, आता संकल्प जर तुम्हाला नको वाटत असेल समजा करायचा, की समजा आपण संकल्प केला तर मग एका दिवशी आपल्याला बाहेर जायचं, मासिक पाळीची अडचण आली समजा, आता हे बघा सुख दुःख हे जीवनामध्ये चालूच असतात. मग आता कधी अचानक अडचण आली तर मग समजा आपलं स्किप होईल. मग संकल्प जरी नाही केला आणि आपण स्वतः ठरवलं, स्वामींना सांगितलं की मी प्रत्येक गुरुवारी ही सेवा करणार, ती सेवा करणार, तर उत्तम आणि करायलाच पाहिजे बघा.
सेवेनं काय होतं म्हणजे सेवेनं हे समाधान आहे ना की ते पैशानं नाही विकत घेता येत. आणि बघा, आपलं कुटुंब सुखात राहतं, आपलं संरक्षण होतं. तर सेवा आणि या संसाराला थोडी तरी अध्यात्माची जोड ही पाहिजेच बघा. तसेच बघा, आता प्रत्येकाला आपापल्या अडचणी माहिती असतात, किती छोटी किती मोठी, त्या पद्धतीने सेवा देखील आपण करायला पाहिजे. आता मग तुम्ही समजा आपल्याला दररोज अकरा वेळा तारक मंत्र पठण करणं होत नाही, मग तुम्ही गुरुवारीच करा, एकाच बैठकीत करावं असं देखील काही नाही बरं. किंवा मग आज गुरुवार आहे, आजपासून आता कोणाला काही आज वैयक्तिक अडचणीमुळं समजा स्वामींचे अकरा गुरुवार हे व्रत करायला समजा शक्य नसेल झालं तर तुम्ही पुढच्या गुरुवारपासून करा. या नवीन वर्षात काहीतरी संकल्प करा की स्वामी तुम्ही माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पार करून घ्या. आपण एकदा स्वामींना सांगितलं ना, मग स्वामी ते आपल्याकडून बरोबर करून घेते, त्याची चिंताच नाही मग. पण अगोदर आपण स्वतःशी ठरवा की मला हे करायचंच आहे, मी हे करणारच आहे, असा आपण स्वतःशी एक निश्चय करा. तसेच बघा, तारक मंत्र जप किंवा मग आता तुम्हाला गुरुवारी वाचणं होत नसेल तर दररोज तीन अध्याय एक माळ जप किंवा एक वेळेस तरी तारक मंत्र म्हणण्याचा संकल्प करा. तसेच आता तुमच्या अडचणी का कोणत्या, समजा आर्थिक अडचणी असतील, मुलाबाळाच्या संबंधित असतील, आपल्या कुटुंबातील, आता बघा प्रत्येकाच्या अडचणी वेगवेगळ्या, मग कुणी व्यंकटेश स्तोत्र वाचा दररोज, विष्णू सहस्त्रनाम पठण करा, तारक मंत्र, महालक्ष्मी अष्टकम, श्रीसूक्त अशा वेगवेगळ्या सेवा करा. यानं काय होतं ना, या मनाला एवढी शांती आणि एवढं समाधान भेटतं ना, ते कशानंच भेटत नाही. आणि बघा, जे सगळ्या जगाचे समजा पालन करतायत, सगळ्या विश्वाचं रक्षण करतायत, मग ते आपलं तर करणारच आहेत. आणि त्यामुळे आपल्याला ह्या सेवा जी आहेत तर त्या करायच्याच आहेत. मग नवीन वर्षात असा आपण एक संकल्प करायलाच पाहिजे की माझ्याकडून रोज जरी काहीच नाही झालं तर मी प्रत्येक गुरुवारी स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करेल, अकरा माळी जप करेल, अकरा वेळा तारक मंत्र पठण करेल, अशा सेवा करेल किंवा विष्णू सहस्त्रनाम हे नित्य सेवासारखं समजा वाचत जाईल किंवा महालक्ष्मी अष्टकम, श्रीसूक्त, व्यंकटेश स्तोत्र, हनुमान चालिसा, गणपती स्तोत्र यासारख्या सेवा जी आहेत तर त्या आपल्याला करायच्या आहेत, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी ज्या आहेत तर त्या राहणारच नाहीत. तर बघा, तसेच आता ज्यांना समजा कोणाला काही काही बघा आता वैयक्तिक अडचणी असतात बरं, शारीरिक म्हणजे अडचणी असतात ह्या की कोणाला उपवास करणं नाही शक्य होत. आता तसा जर विचार केला तर खूप इच्छा आहे समजा अकरा गुरुवार हे व्रत करायची, पण जर आपल्याला शक्यच होत नसेल समजा उपवास करणं, काही हरकत नाही, तुम्ही सेवा करा. गुरुवारच्या दिवशी स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करा, अकरा माळी जप करा, अकरा वेळा तारक मंत्र घ्या, किंवा मग गुरुचरित्रातील चौदावा अठरावा अध्याय वाचा गुरुवारी. अशा प्रकारे सेवा जी आहे तर त्या करा तुम्ही. आता तुमची किती इच्छा आहे ना उपवास करायची ही स्वामींना कळते. मग तुम्ही अगदी जरी उपवास जरी नाही केला आणि ह्या सेवा केल्या तरी देखील तुम्हाला अगदी उपवास केल्याचं फळ मिळेल. इतकं म्हणजे या सेवेमध्ये ताकद असते. तर बघा अशा प्रकारे. आणि आपण जी सेवा करतो ना, तुम्हाला वाटेल की समजा सेवेनं काय होतं, पण खरंच होतं बरं. कारण की जे आपल्यासाठी चुकीचं आहे, चांगलं नाही, त्या व्यक्ती आपल्याजवळ येतच नाहीत, थांबतही नाहीत या सेवेनं. या सेवेमध्ये एवढी ताकद आहे, त्या आपोआप दूर जातात. त्यामुळे तुम्हाला असं देखील वाटू नका की हे आपल्यासाठी लय चांगलं होतं, ते लांब गेलं, अजिबात नाही. कारण की ते आपल्यासाठी फक्त वरवरचं दिसतंय चांगलं, पण ते स्वामींना कळतंय की हे आपल्यासाठी चुकीचं आहे म्हणून ते बाजूला गेले. एवढंच डोक्यात ठेवायचं. आणि मग आता या वर्षाची तर सुरुवातच आपल्या गुरूंच्या वाराने आहे आणि स्वामीच सांगतात अशक्यही शक्य करतील स्वामी. तर त्यामुळे बघा फक्त सेवा करत राहा. जे आपल्याला पाहिजे, जे आपल्यासाठी योग्य आहे ते स्वामी आपल्याला देणारच आहेत, त्याची आपण काळजीच करायची नाही. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.